नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथक, गुंडा विरोधी पथक, गुन्हे शाखा युनिट 3 आणि 4 आणि मालमत्ता गुन्हे विरोधी पथकानं हिंजवडी, वाकड, आळंदी आणि चाकण परिसरात वेगवेगळ्या कारवाया करत 8 पिस्तूल आणि 16 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. यात सर्वाधिक कारवाया खेड तालुक्यात करण्यात आल्या आहेत. मागील आठवडाभरापासून चाकण परिसरात सातत्याने पिस्तूल कारवाया सुरू आहेत. आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 वेगवेगळ्या कारवाईत पोलिसांनी 5 पिस्तूल आणि 11 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. एका घटनेत आळंदी वडगाव रोडवर गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास खंडणी विरोधी पथकानं कारवाई केली. दर्शन शिवाजी खैरनार, वयवर्षे 25, राहणार शिक्रापूर पुणे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 1,02,500 रुपये किमतीची 2 देशी बनावटीचे पिस्तूल आणि 4 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. दुसऱ्या कारवाईत चऱ्होली खुर्द या ठिकाणी मालमत्ता गुन्हे विरोधी पथकानं कारवाई केली. अक्षय बाळासाहेब ढगे, वयवर्षे 28, राहणार आपटी, तालुका शिरोर. सूरज अशोक शिवले, वयवर्षे 24, राहणार आपटी, तालुका शिरोर. मुकेश दरबार मुझालदे, वयवर्षे 26, राहणार वडू खुर्द, तालुका शिरोर. पवन दत्तात्रय शेजवळ, वयवर्षे 35, राहणार नारायणगाव पुणे. कमलेश उर्फ डॅनी महादेव कानडे, वयवर्षे 29, राहणार मोशे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींकडून 12 लाख रुपये किमतीची एक कार, 1,50,000 रुपये किमतीचे 3 पिस्तूल, 7,000 रुपये किमतीचे 7 जिवंत काडतूस असा ऐवज जप्त केला आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाकण ते रोहकल रोडवर गुन्हे शाखा युनिट 3 ने कारवाई करत अंकित शंकर ठाकूर, वयवर्षे 18, राहणार खराबवाडी याला ताब्यात घेतला. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत कारतूस जप्त करण्यात आला आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व उपसभापती यांनी नुकताच आपला राजीनामा दिला आहे. तशा प्रकारची कार्यवाही जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. तालुका निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शर्मरकर यांना नियुक्ती करण्यात आली आहे. नवीन सभापती व उपसभापती यांची निवडणूक घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सभापती कैलास लिंभोरे व उपसभापती विठ्ठल वनघरे यांच्या राजीनाम्याने तालुक्याला नवीन सभापती आणि उपसभापती निवडणुकीच्या माध्यमातून मिळणार आहेत. नवीन सभापती कोण होणार याच्याकडे आता तालुक्याचे लक्ष लागले आहे. कनेरसर तालुका खेड येथील पोलीस पाटील विठ्ठल बाळू पवार यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. याबाबतचे नियुक्तीपत्र प्रांताधिकारी अनिल दोंडे यांनी दिले आहे. राजगुरुनगर सहकारी बँकेची 93वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता होणार असल्याची माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम वाकचौरे यांनी दिली. अरुणा कुंडलिक जरे यांची जरेवाडी ढोरे भांबूरवाडी गावच्या उपसरपंचपदी निवड झाली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. यावेळी अजित पवार यांनी कडूस या ठिकाणी शेतकरी मेळाव्यालाही हजेरी लावली. उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी खेड, आळंदी आणि चाकण दौऱ्यावर होते. कडूसमध्ये चक्क अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या फलकावर डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोटो दिसून आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अजित पवारांच्या हस्ते काल जवळपास 600 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले. अजित पवारांनी खेडकडे पाठ फिरवताच त्यांचे खंदे समर्थक अनिल बाबा राक्षे यांनी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची भेट घेतली. अनिल राक्षे आणि डॉक्टर कोल्हेंच्या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. राक्षे थोरल्या पवारांच्या गोटात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीतील हक्काचा मोहरा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी गळ्याला लावल्यानं तालुक्यात आमदार दिलीप मोहिते यांच्या राष्ट्रवादी गटाला झटका बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. शुक्रवारी 1:30 वाजता वाघजाईनगर या ठिकाणी मानवी वस्तीत घुसलेला तरस रेस्क्यू करण्यात आला. हे रेस्क्यू ऑपरेशन RFO Santosh Kank यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम आणि आपदा मित्र खेड तालुका यांच्या सहाय्याने पार पडण्यात आले. तरसाची प्रकृती उत्तम असून त्याला पुढील पुनर्वसनासाठी रवाना करण्यात आले आहे.
हो, आला सर, आला आला. परत गेलं, परत गेलं. अहो, लगेच तो पत्रा खाली लावा पाहिजे होता तो. हा ना, तो पत्रा खाली लावा पाहिजे होता आला लगेच. आता ध्यानात ठेवा, आता ध्यानात ठेवा.
गंधर्व आलाय ना ते बंद कर, बंद कर, बंद कर.
इथंच आहे, इथंच आहे, पायापाशीच आहे. थोडं ढकला. अहो, एक मिनिट थांबा.
थांबा थांबा, टाका टाका टाका.
आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत जनजागृती आणि प्रात्यक्षिक करण्यात आले. जनजागृती फिरत्या रथाचा शुभारंभ खेड तहसील कार्यालयाच्या आवारात उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. निवडणूक आयोगाच्या कक्षेतील हा कार्यक्रम इतर राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना निमंत्रित न करता मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आल्यानं तालुका निवडणूक अधिकाऱ्यांकडून आचारसंहिता भंग झाला अशा आशयाच्या बातम्या काही माध्यमांनी दिल्या आहेत.
संरक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या चाकण MIDC मधील खासगी कंपनीने मोठे पाऊल उचलले आहे. देशात सॅटेलाइट लॉन्च करणारी चाकण MIDC मधील निबे ही पहिली कंपनी ठरणार आहे. भारत सरकारच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत चार कंपन्यांचा मिळून हा सामंजस्य करार करण्यात आला. यानुसार येत्या 24 महिन्यात पहिली सॅटेलाइट कंपनी लॉन्च करण्यात येणार आहे. चाकण औद्योगिक वसाहतीत असलेली निबे कंपनी खासगी सॅटेलाइट लॉन्च करणार आहे.
संरक्षण आणि अंतराळ क्षमतांना बळकट करण्यासाठी निबे लिमिटेडने भारतातील पहिले बहुसेन्सर सर्व हवामान निरीक्षण उपग्रह नक्षत्र स्थापन करण्यासाठी संरक्षण अंतराळ क्षेत्रात पाऊल ठेवले. महायुतीचे जागा वाटप अद्याप झालेले नाही, मात्र अजित पवारांनी चाकणमध्ये जाहीर सभेत दिलीप मोहिते पाटलांची अप्रत्यक्ष उमेदवारी जाहीर केली. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून कार्यसम्राट आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा निवडून द्या, त्यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी देतो, अशी जाहीर घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आजच्या भाषणात केली. त्यामुळे त्यांच्याच महायुतीसोबतच महाविकास आघाडीतील नेत्यांनी कान टवकारले आहेत. देहू आळंदी परिसरातील 2 नंबरचे धंदे पोलिसांनी तात्काळ बंद न केल्यास एखाद्या अधिकाऱ्यास मीच निलंबित करून पुढील कारवाई करेल, असा सज्जड दम अजित पवारांनी पोलिसांनाच भरलाय. त्यामुळे खेड तालुक्यात अवैध धंद्याची पाळेमुळे खोलवर रुजली असल्याची बाब समोर आली आहे. खेड तालुक्यात सुरू असलेले सर्व 2 नंबरचे धंदे बंद नाही झाले तर मी खरंच कुणाला तरी निलंबित करेल किंवा कडक कारवाई करेल, असा सज्जड इशारा अजित पवारांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिलाय. त्यामुळे आता तरी खेड तालुक्यातील अवैध धंदे बंद होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आळंदी नगरपालिका विक्रेता फेरीवाला समितीच्या नवनियुक्त सदस्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सन्मान केला. उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते राजगुरुनगर तालुका खेड येथील हुतात्मा शिवराम हरी राजगुरू वाडा स्मारक येथे जागतिक वारसा नामांकनाचे आम्ही साक्षीदार या स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. खेड न्यायालयात खेड बार असोसिएशनच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सवातील गणपती बाप्पाची वाजत गाजत मिरवणूक काढून भीमा नदीवर 7व्या दिवशी विसर्जन करून निरोप देण्यात आला. गणेशोत्सव काळात पावसाने विश्रांती घेतल्याने आता सर्वत्र उत्साहात विविध कार्यक्रम उपक्रम सुरू आहेत. आज 7व्या दिवशी घरगुती गणपती बाप्पांचे विधिवत खेड तालुक्यात विविध भागात विसर्जन करण्यात आले. राजगुरुनगर शहरातील गणेश भक्तांनी भीमा नदी काठावर पूजा करून कृत्रिम हौदात विसर्जन केले.
इच्छेने दान करावे. लहान मुलांना आगी पात्रापासून लांब ठेवावे ही नम्र विनंती.
काळूसगावच्या उपसरपंचपदी संदीप लक्ष्मण टेमगिरे यांची बिनविरोध निवड झाली. पुणे नाशिक महामार्गावर मुटकेवाडी चौक येथे सिग्नलच्या पोलला फ्लेक्स लावल्याने सिग्नल पोल पडला, यामुळे वाहतुकीस अडथळा झाला होता. खरपुडी खुर्द येथील ट्रान्सफॉर्मरची दुरावस्था झालेली आहे. 2 वर्षापासून नवीन रोहित्रासाठी पाठपुरावा करून ढिम्म महावितरण सुस्त असल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. खेड तालुक्यात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे. खेड तालुक्यातील सार्वजनिक मंडळे व घरगुती गणेशाची आरास कशी आहे त्यावर थोडक्यात नजर टाकूयात.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा क्षमा असावी.
त्यांच्या ह्याच्यात एक फोटो घे.
नमस्कार, मी नितीन वावळ, कार्यकर्ता, यंग जॉली क्लब, सुभाष चौक, चाकण. आज मंडळाने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. भरघोस असा प्रतिसाद रक्तदानाला मिळालेला आहे. विशेष बाब म्हणजे या रक्तदानाची जास्तीत जास्त महिलांनी याच्यात सहभाग नोंदवलेला आहे.
यंग जॉली क्लब आपल्या परंपरेला साजेसं कार्य याही वर्षी दिमाखात, अतिशय उत्साहात आणि जल्लोषात करत आहे. यावर्षीही मंडळाने अनेक उपक्रम राबवलेले आहेत. आत्ताच सांगितल्याप्रमाणे रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे शाडूच्या मूर्ती प्रशिक्षण शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर असे अनेक कार्यक्रम आहेत. त्याचा आलेख जर वाचायचा म्हणलं तर बराचसा वेळ जाईल.
जॉली क्लब गणेशोत्सव 2024 आज या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून व संजीवनी ब्लड बँक भोसरी यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर झालं. 106 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. काही ठिकाणांना हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असल्यामुळे रक्तदान करता आलं नाही, तरी त्या सर्व रक्तदात्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक आभार.
खेड तालुक्यातील कळमोडी धरण भरले आहे. या धरणाचे विहंगम दृश्य पाहावयास मिळत आहे. खेड तालुक्याला 3 धरणे असली तरी येथील जनतेचे पाण्यासाठीचे हाल मात्र जैसे थे असल्याची जनभावना आहे.
मी ॲडव्होकेट निलेश कड. आज आपण कळमोडी गावामध्ये कळमोडी धरण जे आहे आरळा नदीवर, त्या ठिकाणी आलेलो आहोत. मागे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मीटिंग घेतली. खेड आणि आंबेगाव लोकप्रतिनिधी यांच्याबरोबर मीटिंग घेऊन सांगितलं की बाबा आंबेगावला हे पाणी न्यायचं आहे. आंबेगावचं पाणी तर काय तिकडं जाणार नाही आहे दुसरीकडं, जे त्यांचं बाबूगेनू धरण आहे, डिंबे धरण, तर ते देत नाही आहेत. पण इकडचं 1.5 TMCचं ते म्हणतात की बाबा आम्ही पाणी उचलून घेतो सातगाव पठार मार्गे, मग ते खेड तालुक्याच्या पूर्व पट्ट्याला भेटेल. पण ते काय भेटणार नाही. आता नुकतंच त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं की बाबा याची हाईट वाढवणार. आता हाईट वाढवून तरी काय करणार आहे? अजून किती खेड तालुक्यातलं क्षेत्र बुडीत करायचे? बरं, मी काय म्हणतोय की खेड तालुक्याला खरोखर गरज असेल तर काय अडचण नाही ना, पण दुसऱ्यांचा लाभ होणार म्हणून खेड तालुक्याच्या शेतकऱ्यांचं बुडीत क्षेत्र वाढवणं बरोबर नाहीये. आणि दुसरं म्हणजे हे 1.5 TMCचं फक्त 42 mm क्यूबचं धरण आहे, त्याच्यामध्ये बाष्पीभवन झालं, वर एक कंपनी त्यांचं पाणी झालं, असं वाहत असताना ते पाणी झालं. तर प्रत्यक्षात ह्या 1.5 TMC पैकी एक TMC पण पाणी चासकमान धरणामध्ये जाणार नाहीये, कारण की चासकमान धरणातून मग ते डाव्या कालव्यातून ते उपसा सिंचन होणार आहे. मात्र हे प्रत्यक्षात पाणी जाणार नाहीये. तर आमची विनंती एवढीच आहे की खेड तालुक्याचे जी धरणं आहेत ते खेड तालुक्यामध्ये पाणी राहावं आणि खेड तालुक्याच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उपयोग व्हावा. भामा आसखेड डायरेक्ट पूज्य करण्यात आलेले आहे. आता चासकमान आणि कळमोडी धरण तरी शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी आणावं अशी आमची विनंती आहे आणि तसं प्रशासनाने करावं यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.